श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, श्रावणामध्ये अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ सत्यनारायण कसे करायचे? तुमचे मोठ्यातले मोठे कर्ज असेल, आर्थिक संकट असेल असतील, संतान प्राप्तीसाठी, नवरा बायकोचे भांडणे, आपल्या सर्वसामान्याच्या जीवनामध्ये जे काही समस्या अडचणी असतात त्या सगळ्या जर तुम्हाला संपून टाकायच्या असतील तर श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कमीत कमी एकदा तरी सत्यनारायण करा. याशिवाय आता नारळी पौर्णिमा म्हणजे रक्षाबंधन येत आहे, तरी नारळी पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा तुम्ही असे सत्यनारायण घरच्या घरी करू शकता. प्रत्येकाला आयुष्यामध्ये खूप अडचणी, प्रसंग सामना करावा लागतो. अनेक अडचणींना आपल्याला सामोरे जावे लागते. अशा ठिकाणी प्रसंगात आपल्या अडचणीतून मार्ग दाखवणारे आणि ते प्रभावी असे व्रत म्हणजे सत्यनारायण घरच्या घरी अगदी सहज पद्धतीने करावे. श्रावणात एकदा तरी तुमच्या घरी सत्यनारायण पूजा झालीच पाहिजे की जेणेकरून सर्व अडचणीवर आपल्या आपल्याला मात करू शकता. दर महिन्यात पौर्णिमेला जर तुम्ही प्रदोष काळामध्ये संध्याकाळी असा सत्यनारायण केला तर तुमच्या मोठ्यातले मोठ्या कठीणातले कठीण इच्छा पूर्ण होतात. ही सत्यनारायण पूजा बऱ्याचशे महिला सुरू करतात, त्यांना त्याचा अनुभवसुद्धा आलेले आहेत. तुम्हाला काही तर करून काहीतरी करून घ्यायचे असेल ना तर सत्यनारायण पूजा नक्की करा. सोमवारी सुद्धा श्रावणातला, त्यांच्यानंतर नारळी पौर्णिमा सुद्धा आहे, तरी तुम्ही त्या दिवशी तरी नक्कीच करा. श्रावणामध्ये दर सोमवारी करू शकता. श्रावणामध्ये तुम्ही अकरा दिवस, एकवीस दिवस कंटिन्यू करू शकता. श्रावणामध्ये तुम्हाला पाच दिवस, सात दिवस किंवा अकरा दिवस करायचे असेल, समजा मी आजपासून सुरुवात केली तरी पूजा मांडणी मी अशीच ठेवायची आहे. म्हणजे पूजा मांडणी आहे ती रोज उचलायची नाही, करायची गरज नाही. पूजा मांडणी ही ती तुम्ही तशीच ठेवू शकता. रोज फक्त तुम्हाला समजा पान सुकलेले असतील तर ते पान तुम्ही बदलू शकता. कापड खराब झाले असेल तर ते चेंज करू शकता. या सगळ्या गोष्टी खाली खाली करून पूजा हलवली तरीसुद्धा चालते. दुसऱ्या दिवशी जेव्हा पूजा करतो त्या दिवशी त्या दिवशी येथे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहे. काही लोक एकशे आठ दिवस सत्यनारायणाची पूजा करतात. मग ही पूजा रोज नवीन मांडायची गरज नाही, तीच पूजा तशीच पूजा राहून द्यायची आणि तांदूळ वगैरे पाणी या गोष्टी आपण बदलू शकतो, स्वच्छता येथे करू शकतो, वाळलेल्या गोष्टी काढून टाकू शकतो, नवीन गोष्टी ठेवू शकतो. बघा, फक्त पूजा करायची आणि काही करायचे नाही, झोपून राहायचे. आपले आर्थिक अडचणी संपणार नाही. तुमच्या कष्टासोबत नशिबाची साथही पाहिजे. तर तुम्हाला या पूजा जे आहे त्याचे आपल्याला आधार घ्यायचा असतो. म्हणजे आपण जे कष्ट करतोय तर त्याचा आपल्याला संपूर्ण फळ मिळते. म्हणून तुम्ही तुमच्या घरामध्ये कुठल्याही समस्या असतील, काही असेल, नवरा बायकोचे पटत नसेल किंवा अगदी होत्याचे नव्हते झालेले असेल, खूप अडचणी खूप अडचणी अचानक आलेल्या आहेत, मूलबाळ होणे वगैरे कोणत्याही समस्या असतील तर तुम्ही हे सत्यनारायण जे आहे तर ते तुम्ही करा. तर बघा, तर श्रावणामध्ये तर एकदा तरी केले तरी खूप छान असते. वर्षामध्ये एक ते दोन सत्यनारायण पूजा आपल्याला घरामध्ये झालीच पाहिजे. बघा, आजकालची आपली लाईफस्टाईल एवढी म्हणजे आहे की महिला किंवा पुरुष खूप टेन्शन टेन्शनमध्ये असतात, वावरतात, तेवढ्यात समस्यासुद्धा वाढलेल्या आहेत. त्यामुळे आपल्या समस्या ज्या आहेत त्या कुठेतरी संपायला पाहिजेत. कष्ट करतोय तर त्याला कुठे तर नशिबाची साथसुद्धा मिळाली पाहिजे. यासाठी आपल्याला अशा पूर्व अमुक या दिवशी करायच्या असतात. श्रावणातील प्रत्येक दिवस महत्त्वाचा असतो, तर त्यामुळे तुम्ही हे सत्यनारायण करा. बघा, पवित्र महिन्यात तुमच्याकडून श्रावणातील पण सत्यनारायण होईल, तुमच्याकडून ही सेवा देखील होईल. पौर्णिमेच्या दिवशी पण ही सेवा. आता मी तुम्हाला पटकन पूजा मांडणी कशी करायची ती तुम्हाला सांगते. प्रथम एक पाट किंवा चौरंग घ्या, त्याच्यावरती पांढऱ्या रंगाचे वस्त्र अंथरा. छान रांगोळी सुद्धा तुम्हाला काढायची आहे, कारण रांगोळीमुळे पूजा पूजामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होते. बघा, चौरंग असेल, आंबा असेल, आंब्याचे झाड जवळ असेल तर चौरंगाच्या चार पायांना तुम्ही चार आंब्याचे डहाळे देखील बांधू शकता. आता बघा, मी तुम्हाला पूजा सांगते. सगळ्यात पहिला दिवा लावून घ्या, अगरबत्ती लावून घ्या. आता महत्त्वाचे म्हणजे सत्यनारायण पूजा विधी हे पुस्तक तुम्ही मागवा. तुमच्याकडे नसेल तर शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते, लवकरात लवकर मागवा. पुस्तकामध्ये सगळी माहिती दिलेली आहे. आता बघा, संकल्प जो आहे तो तुम्हाला पहिल्याच दिवशी करायचा आहे. ज्या काही अडचणीसाठी तुम्ही संकल्प सत्यनारायण करताय तर ते आपल्याला ती अडचणी जी आहे ती बोलून त्यांची आपल्याला संकल्प करायचा आहे की ही देवी आई माता लक्ष्मी सत्यनारायण भगवान हे अडचणी दूर करण्यासाठी पाच सत्यनारायण सात सत्यनारायण करणार आहे. तर असे तुम्हाला बोलून दाखवायचे आहे, संकल्प करायचा आहे आणि तितके दिवस ही पूजा मांडणी तुम्हाला तशीच ठेवायची आहे. आता बघा, पूजा तुम्ही करताय तोपर्यंत तुम्ही दिवा लावू शकता. अखंड दिवा लावायची गरज नाही, कारण आपण पाच दिवस, सात दिवस, अकरा दिवस करणार आहे. तर त्यामुळे तुम्ही सकाळी दिवा लावता तो तीन चार तास तुमची पूजा होईपर्यंत चालत चाललेला तर चालेल. पूजेला अगदी अर्धा पाऊण तास लागणार आहे, पण दिवा कमीत कमी तीन चार तास चाललेला असा दिवा लावा.
आपल्याला पूजा करायची आहे. आता पूजामध्ये सत्यनारायण भगवानाचा फोटो ठे ठेवायचा आहे. बाळकृष्णाची मूर्ती घ्या, तांब्याचा कलश घ्या, तामण सुपारी, विड्याचे पाने, तांदूळ, आंब्याचे डहाळे याच्या चारही बाजूला तुम्हाला आंब्याचे डहाळे लावायचे आहे आणि चारही बाजूला मिळाले तर नक्की लावा. यातले एखादी गोष्ट नाही म्हणून सत्यनारायण पूजा करायची नाही असे करू नका. त्यानंतर गहू घ्यायचे आहे, त्याच्यावर अष्टीगंध, अगरबत्ती, कापूर, निरंजन, फूल आणि प्रसादासाठी तुम्हाला शिरा बनवायचा आहे. आता बघा, चौरंगावर तुम्हाला पांढरे वस्त्रावर मधोमध रास करून ठेवा. गव्हावर तांब्याचा कलश ठेवा. याला हळदी कुंकू आणि कुंकवाने किंवा अष्टीगंधाने तुम्हाला खालून वरच्या दिशेने पाच दिशेने तुम्हाला रेषा काढायच्या आहे, खालून वरच्या दिशेने काढायच्या आहेत. आणि त्यांच्यानंतर तांब्यात पाच तुम्हाला विड्याचे पाने लावायचे आहे आणि तांब्यामध्ये तुम्हाला एक रुपया, सुपारी, फूल, अक्षदा, गंध या गोष्टी टाकायच्या आहेत. त्याचनंतर हे पाच विड्याचे पाने ठेवायचे आहे आणि हा तांब्या त्या गव्हाच्या राशीवर ठेवा. नंतर तांब्याचे किंवा चांदीचे तामण घ्या, त्याच्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे, पण त्या तामणात भरपूर तांदूळ घ्यायचे आहे. त्यांच्यानंतर तुम्हाला यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. आता कलशाच्या समोर दोन विड्याचे पाने तीन ठिकाणी ठेवा, त्यावर तीन सुपाऱ्या ठेवा. आता या तीन सुपाऱ्या कसल्या ते मी तुम्हाला सांगते. सुपारी गणपतीची, सु पहिली सुपारी गणपतीची, दुसरी सुपारी कुलदेवीची, तिसरी सुपारी जी आहे ती वरुण देवताची आहे. आणि सुपारी याप्रमाणे तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. पूजा मांडणीचे स्क्रीनवर चित्र पाहू शकता. तर अगदी सोपी पूजा मांडणी आहे. आता सगळ्यात पहिले काय करायचे, सगळ्यात पहिले पुरुषांनी किंवा स्त्रियांनी जे कोणी पूजा करताय आपल्या कपाळाला आपल्याला हळदी कुंकू लावायचे आहे. पुरुषांनी गंध लावायचा आहे आणि कुलदेव पुरुषांनी गंध लावायचा आहे. कुलदेवीचे नामस्मरण करायचे आहे, गणपती बाप्पाचे स्मरण करायचे आहे, कळशाला नमस्कार करायचा आहे. आता सगळ्यात पहिले आपण गणपती बाप्पाची पूजा करणार आहोत. तर चौरंगावर सगळ्यात उजव्या साईडची चौरंगाची उजवी बाजू, उजव्या बाजूची ही पहिली क्रमांकाची गणपतीची सुपारी आहे. याला आपण अगदी संस्कृतीमध्ये स्तोत्र मंत्र म्हणायची गरज नाही. त्या सुपारीला स्नान घालून पुसून पाठावर ठेवायचे आहे. त्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर सिंदूर, अष्टीगंध जे काही गणपती बाप्पांना प्रिय आहे त्या गोष्टी अर्पण करायच्या आहे. आणि गणपती बाप्पा तुम्ही मी तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करत आहे. गणपती बाप्पा मी तुम्हाला अक्षदा अर्पण करते.
हे गणपती बाप्पा मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे. गणपती बाप्पा मी तुम्हाला दुर्वा अर्पण करत आहे. त्यानंतर गणपती बाप्पा आपल्याला नैवेद्यासमोर पाण्याचा भरीव चौकोन करायचा आहे. त्यावर साखरेची वाटी ठेवायची आहे आणि त्याच्या भोवती आपल्याला पाणी फिरवायचे आहे. अशा प्रकारे गणपती बाप्पाची पूजा झाल्यानंतर नमस्कार करायचा आहे. निर्विघ्नपणे आमची पूजा पार पडू द्या असे बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आता त्यानंतर तुम्हाला बघा कुलदेवीची ही सुपारी आहे, तर कुलदेवीची पण आपल्याला अशीच साध्या पद्धतीने पूजा करायची आहे. तुला तुला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करते. ही माता मी तुला फुल अर्पण करत आहे आणि दिवा आपल्याला ओवळायचा आहे. गणपती बाप्पांना पण दिवा ओवळायचा आहे, कुलदेवीला पण दिवा ओवळायला ओवळायचा आहे. त्यानंतर कुलदेवीला आपल्या तुळशी पत्र घ्यायचे आहे आणि तुळशी पत्र पाण्यामध्ये बुडवायचे आहे आणि नैवेद्याभोवती येथे पाणी पहिले फिरवून चौकोन काढा, त्यावर नैवेद्याची वाटी ठेवा आणि तुळशीच्या पत्राने आपल्याला हा नैवेद्य जो आहे कुलदेवीला अर्पण करायचा आहे. त्यावर एक तुळशी पत्र आपल्याला पालथे ठेवायचे आहे. लक्षात ठेवा, गणपती बाप्पाच्या प्रसादावर तुळशी पत्र ठेवायचे नाही. आता वरुण देवताची पूजा ही स्नान घालून पुसून नंतर ही वरुण देवता मी तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करत आहे. वरुण देवता मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे. वरुण देवता मी तुम्हाला नैवेद्य अर्पण करत आहे. पाण्याचा भरीव चौकोन करा, नैवेद्य ठेवू शकता, त्याच्यावर पण आपल्याला एक तुळशीपत्र ठेवायचे आहे. तुळशीपत्र आपल्याला पालथे ठेवायचे आहे आणि त्यांच्यानंतर नमस्कार करायचा आहे. बघा, गणपती बाप्पाची पूजा झाली, कुलदेवतेची पूजा झाली, वरुण देवतेची पूजा झाली. या सुपाऱ्यांना आहे ना तुम्ही एका कागदामध्ये नाव ठेवू नाव लिहून ठेवा की गणपतीची सुपारी, कुलदेवीची सुपारी, वरुण देवताची सुपारी. प्रत्येक वेळेस तुम्ही सत्यनारायणाला याची सुपारी अशा प्रकारे वापरायला वापरायच्या आहेत. बाळकृष्णाची पूजा करायची आहे. सगळ्यात पहिले आहे हा सत्यनारायण भगवानाचा फोटो आहे. येथे सगळ्यात गोष्टी तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा ज्या आहेत तर त्याला तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. अर्पण करायच्या कशाला पण आपण एक फूल अर्पण करून आता बाळकृष्ण भगवानांना स्नान घालून पुसून नंतर आपल्याला हळदी कुंकू अक्षदा त्या वस्तू व्हायच्या आहेत. यानंतर फूल अर्पण करायचे. दिवा अगरबत्ती आपल्याला ओवळायचा आहे. आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा. नैवेद्य शिऱ्याचाच लागेल, कारण सत्यनारायण पूजेमध्ये शिऱ्याला जास्त महत्त्व असते. पाण्याचा भरीव चौकोन करायचा आणि त्यावर नैवेद्याची वाटी ठेवायची.
पाण्यात त्याच्यानंतर तुळशीपत्र घ्यायचे, ते आपल्याला पाण्यामध्ये बुडवायचे. नंतर तीनदा त्याच्यावर पाणी फिरवायचे आणि नंतर बाळकृष्णांना हा नैवेद्य अर्पण करायचा आहे. एक तुळशीपत्र तोडून आपल्याला नैवेद्यावर ठेवायचे. तर अशा प्रकारे नैवेद्य अर्पण करायचे आहे. आता आपल्याला आता आपल्याला सगळ्या पूजा झाल्यानंतर अध्याय एक ते पाच वाचून शेवटी आपल्याला आरती करायची आहे. नंतर हे पाच अध्याय पाच अध्याय करायचे आहे. तर हे पाच अध्याय जे आहे अतिशय छोटे आहे. संपूर्ण पूजा करून मांडणी तुम्हाला हे सगळे अध्याय वाचायला फक्त अर्धा ते पाऊण तास लागलेला आहे. अध्याय झाल्यानंतर शेवटी बघा आरती, श्री सत्यनारायणाची आरती. तर ही आरती तुम्हाला म्हणायची आहे. अशा पद्धतीने ही अगदी सोपी पूजा मांडणी आहे की ही तुम्हाला श्रावणामध्ये कधी पण करा, श्रावणामध्ये रोज करा. पूर्वी पौर्णिमा पौर्णिमा जी असते तर पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा तुम्ही संध्याकाळी ही जी पूजा मांडणी आहे तर अशा तुम्ही करू शकता. जर तुम्हाला वाचता येत नसेल तर ही कथा आरती तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेअर यूट्यूबला लावून सुद्धा तुम्ही करू शकता. बघा, सत्यनारायणाला आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्व आहे. सत्यनारायणाची पूजा आपल्या घरामध्ये झालीच पाहिजे. तर अशा या गोष्टी आहेत. याशिवाय तुम्ही या पूजेमध्ये बघा, या सगळ्या गोष्टींना तुम्हाला बेलपत्र जे आहे तर ते सुद्धा अर्पण करायचे, कारण आपण ही श्रावणामध्ये पूजा केलेली आहे. तर त्यामुळे बेलपत्र शिवाय तुम्हाला जे महादेवाची अजून काही शमी वगैरे या गोष्टी तुम्हाला मिळाल्या तर त्या पण तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर बाळकृष्णांना तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. बघा, तुळशीपत्र जे आहे ते आपल्याला अर्पण करायचे. तर अगदी हे सोपी पूजा मांडणी आहे. राहिलेला राहिले राहिला प्रश्न दुसरा की तुम्ही एक दिवसाची पूजा मांडणी करणार आहे किंवा या पूजेचे उत्तर पूजा कशी करायची. सगळी जी फुलं वगैरे गोष्टी आहेत आपल्याला निर्मूल्यामध्ये टाकायच्या आहेत. एखाद्या झाडाजवळ टाकू टाकू शकता वगे एखाद्या गाईला वगैरे खाऊ घालू शकता. म्हणजे पोळी वगैरे पिठामध्ये आपल्याला मिक्स करायचे आहे. गहू धान्य ही उद्यापन. आता तुम्हाला मंत्र सांगते, तो संपूर्ण मंत्र म्हणत तुम्हाला अक्षदा व्हायच्या. पूजेवर मंत्र आहे. यात देवा सर्व पूजा आणि पार्थिव इष्टकाम सिद्धार्थम असाही मंत्र आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती पूजामधून उचलून तुम्हाला त्याच्या जागी ठेवायची आहे आणि त्याच्या जागी पण अक्षदा ठेवायच्या आहेत. तर बघा, अशी अगदी साधी सोपी मांडणी आहे. फार काही याला उद्यापन वगैरे करायचे नाही. सांगितल्याप्रमाणे तुम्ही पूजा करा. अतिशय ही फलदायी पूजा श्रावणामध्ये सत्यनारायण आहे. घरच्या घरी झालीच पाहिजे, जेणेकरून आपल्या मनातली इच्छा ज्या आहे त्या अर्पण करू शकता करू शकता आणि श्रावण महिन्याचे संपूर्ण फळ आपल्याला मिळू मिळते. तर बघा, ही पूजा मांडणी आणि माहिती तुम्हाला पटली असेल तर नक्की तुम्ही करा, शंभर टक्के अनुभव घ्या. थोडक्यात नियम जाणून घ्या. बघा, परत सांगते, ज्या वाळलेल्या वगैरे वस्तू असतील, फूल वगैरे तुम्हाला बदलू शकता, तांदूळ गहू पण तुम्ही बदलू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे विडापान वगैरे या गोष्टीसुद्धा तुम्ही बदलू शकता. आणि प्रसाद जो आहे तो तुम्ही अगदी साखरेचा प्रसाद तुम्हाला तरी चालेल, पण तुम्हाला रोज संध्याकाळी किंवा सायंकाळी होईना एकदा तरी तुम्हाला शिऱ्याचा प्रसाद बनवायचा आहे. सत्यनारायण पूजामध्ये शिरेच्या प्रसादाला अतिशय महत्त्व असते, त्याच्यामुळे आणि हा प्रसाद जो आहे हा घरातल्याचा खाय घरातल्यांनाच खायचा आहे. शिऱ्याचा प्रसाद लगेच ठेवायचा नियम नियम ठेवा. तसेच घरामध्ये सासू सासरे, तुमचे जाऊ दीर जे कोणी तुमच्या सासरकडले असतील ते कुळातील आहे ते तुमचे लोक हा प्रसाद खाऊ शकतात. बाकी बाहेरच्या तुमच्या माहेरच्या ला चालणार नाही. माहेरच्यांचा प्रसाद खाल्ला तरी चालत नाही. आपण लग्न झाल्यानंतर तोच नाही तेच राहत नाही, एवढीच गोष्ट लक्षात ठेवायची आहे. फार काही नियम नाहीत. मानसिक धर्म आला तरी तेवढा दिवस वगळता परत केसावरून न्हावून तुम्हाला कंटिन्यू पुढे करायचे आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पौर्णिमेला तर तुम्ही असा सत्यनारायण नक्की करत जा, याचे खरेच खूप फायदे आहेत. आणि शक्यतो रोज पूजेची जी वेळ आहे तर ती सारखीच ठेवा. शक्यतो पूजा रोज एका वेळी करायची प्रयत्न करा. आणि ब्राह्मण याचे पालन वगैरे असे काही नियम नाही, त्यासाठी फक्त एक नियम म्हणजे मांसाहार करायचा नाही, हे महत्त्वाचं आहे. कांदा लसूण खायचा वगैरे काही नियम नाही. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण.